पहिला पाऊस बरसला असताना पावसाच्या आनंदात भिजत असताना एका 6 वर्षाच्या मुलीला आपला प्राण गमावा लागला. ही धक्कादायक घटना 11 जूनच्या सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान संजय गांधी नगरात घडली. शेजारी राहणाऱ्या 5 ते 6 मुली घराच्या गच्चीवर जाऊन पावसात खेळत असताना अचानक निवी दंदे या चिमुकल्या मुलीला विजेचा स्पर्श करून गेला. याच घटनेत दुसरी मुलगी सुद्धा अस्वस्थ झाल्याने तिला खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. या परिसरात नागरिकात एकच शोककळा पसरली आहे.
वाढत्या उष्णतेचा पारा आता संपला. अशाच वेळी 11 जूनच्या दुपारी अचानक पाऊस बरसल्याने नागरिकांनी पावसात भिजून आपला आनंद व्यक्त केला. मात्र याच पावसात भिजताना संजय गांधी नगरमध्ये राहणाऱ्या 6 वर्षाच्या चिमुकलीच्या जीवावर बेतला. यशोदानगर परिसरात येणाऱ्या संजय गांधी नंबर 2 परिसरात राहणाऱ्या निलेश दंदे यांची 6 वर्षाची मुलगी निवी निलेश दंदे ही आपल्या शेजारी राहणाऱ्या 5 ते 6 मुलींसोबत शेजारीच राहणारे दिलीप लांजेवार यांच्या घराच्या छतावर गेली. दुपारी बरसलेल्या पावसात सर्व मुली भिजून आनंद घेत असताना अचानक वीज कोसळून विजेचा जोरदार झटका निवीला बसला. अशातच इतर मुली घाबरून खाली उतरल्यात. आरडाओरड झाल्याने नातेवाईकसह परिसरातील माजी नगरसेवक अजय गोंडाने आणि नागरिकांनी वरच्या मजल्यावर धाव घेतली. निवीला तात्काळ सुरुवातीला यशोदानगरसह इतर 4 खासगी रुग्णालयात उपचाराकरिता नेण्यात आले. मात्र कोणीच उपचार न केल्याने अखेर निवीला जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या दरम्यान नातेवाईकांवर दुःखाचा डोंगर कोसळला. निलेश दंदे यांना 2 मुली असून निवी ही मोठी मुलगी होती. ती पहिल्या वर्गात शिकत होती. या घटनेत दुसरी 8 वर्षाची मुलगी अंकिता मोहन लोणकर हिला सुद्धा अस्वस्थ वाटू लागल्याने तिला उपचाराकरिता खासगी रुग्णालयात नेण्यात आले. या घटनेने यशोदानगर संजय गांधी नगरात शोककळा पसरली आहे.